आई तुळजाभवानीला इथं रोडवरच बसवलेलं आहे, याची कोणाला खंत वाटत नाही, पण ट्रस्टी या नात्यानं, मी खजिनदार या नात्यानं त्या सर्व गोष्टीची खंत वाटते मला, म्हणून मी महेश थोरातांना सपोर्ट करत आहे आणि ते चांगले उमेदवार आहेत.
समाजकार्य आजपर्यंत कधीच झालं नाही ना होणारही नाही. जर समाजकार्य लोकांचं जे गरजा आहेत त्यांना जर अन्यायाविरुद्ध लढायचं असेल तर एकच ऑप्शन आहे, एकच माणूस आहे हक्काचा, तो पण आपला महेश थोरात साहेब.
आणि चाळीत जेवढं आम्हाला BMCचं पाणी जे होतं ते सगळं आम्हाला BMCचं पाणी पाहिजे. आज आम्ही बोरिंगचं पाणी पितोय, बिल्डिंगमधून इथे येतो प्यायचं पाणी न्यायला आम्ही मंदिरामध्ये.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडालेला आहे. 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींची तयारी सुरू आहे, प्रचार सुरू आहे. अशातच मुंबई महानगरपालिका किंवा एकंदरीतच महाराष्ट्रातल्या सर्वच महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. सुप्रीम कोर्टामध्ये काही गोष्टी पेंडिंग आहेत. सुप्रीम कोर्टाची एक टांगती तलवार या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती असली तरी देखील नगरपालिकांची किंवा महानगरपालिकांची तयारी पक्ष आपापल्या पद्धतीने करत आहेत. इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. अशातच आपण दहिसर पूर्व या भागामध्ये आहोत, शांतीनगर या विभागामध्ये आपण आहोत. या विभागामधून आपल्याकडे आपल्यासमोर एक नाव आलेलं आहे, ते म्हणजे महेश थोरात. हे इच्छुक उमेदवार आहेत. त्यासोबतच त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जनसेवेची कामं केलेली आहेत. काही लोक याच विभागातले आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्या समस्या काय आहेत, महेश थोरात यांनी मुळात नेमक्या या 5 वर्षांमध्ये काय कामं केलेली आहेत, नगरसेवक म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघताय का, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत. काय नाव सर आपलं,
नामदेव रोटे,
कुठे राहता आपण?
जनकल्याण 5B 1711.
अच्छा, ह्या विभागामधून महेश थोरात हे एक नाव समोर आलेलं आहे. कसं बघताय त्यांना नगरसेवकाचा उमेदवार म्हणून? ते इच्छुक आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत असणार का?
आम्ही त्यांच्याबरोबर नक्की राहू. नवीन, उमदा, तरुण, तडफदार आणि कार्यदक्ष असा उमेदवार आहे. त्यांची काम करण्याची जी चिकाटी आहे ती नागरिकांसाठी चांगली आहे. सुखसुविधा शांतीनगरमध्ये मिळण्यासाठी ते अतूट प्रयत्न करतात. गेल्या 5 वर्षापासून त्यांनी बरीचशी कामं शांतीनगरमध्ये हाती घेतलेली आहेत. मंदिराचा विषय असेल, जनकल्याण सोसायटीचं काम असेल, लोकांना घरं मिळावीत, कशी मिळावीत आणि त्या बाबतीत सर्व पाठपुरावा ते करत असतात. आम्ही यांच्यासोबत आझाद मैदान येथे लाक्षणिक 2 दिवसाचं उपोषण ठेवलं होतं. त्या उपोषणाला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला होता. आमचा मंदिराचा विषय हा मार्गी लागण्यासाठी खूप आम्ही प्रयत्न करतो. ह्या डेव्हलपरशी आमचे बऱ्याचशा वेळा मीटिंग करण्यासाठी आम्ही गेलो, पण बिल्डरनं आम्हाला काही आमचं मनाचे जे आमचे प्रश्न होते धार्मिक, त्या बाबतीत आम्हाला काही उत्तरं चुकीची दिली. त्या बाबतीत आम्ही महेश थोरात यांना पुढे करून ह्या सर्व प्रश्नाची मागणी आणि उत्तरं सध्या मिळवत आहोत.
मंदिर म्हणजे ह्या मंदिराचं बोलताय ज्या ठिकाणी आपण उभे आहोत, तुळजाभवानीचं मंदिर.
तुळजाभवानी मंदिर, आमचं मंदिर 1984ची स्थापना आहे. गेले 9 वर्ष तोडून आजपर्यंत इथं टेम्पररी दिलेलं आहे. लोक स्थानिक आता नवीन बिल्डिंगमध्ये आपापल्या घराने गेलेले आहेत, पण आई तुळजाभवानीला इथं रोडवरच बसवलेलं आहे. याची कोणाला खंत वाटत नाही, पण ट्रस्टी या नात्यानं, मी खजिनदार या नात्यानं ह्या सर्व गोष्टीची खंत वाटते मला. म्हणून मी महेश थोरातांना सपोर्ट करत आहे आणि ते चांगले उमेदवार आहेत.
आणखीनही काही कार्यकर्ते, काही स्थानिकची लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव सर आपलं?
मी नागेश दत्तो क्षीरसागर, बी 5 नंबर बिल्डिंग बीमध्ये एमध्ये राहतो, 918मध्ये.
बर,
आम्ही ज्या टायमाला आम्ही आमच्या मंदिरच्या बाबतीत तोडण्याचं दिलं की बिल्डरनं आम्हाला सगळं आश्वासन दिलेलं मंदिरच्या बाबतीत, तर ते आश्वासन आम्ही त्यांनी अजून पुरं केलेलं नाही. आणि आम्ही ज्या टायमाला बिल्डरला भेटायला जातो ते काय बिल्डरच्या माणसं आम्हाला तिथपर्यंत पोचू देत नाहीत. मग त्याच्यात नंतर आम्ही महेश थोरात साहेबाबरोबर आम्ही जॉईन झालो सगळे. तर महेश थोरात साहेबला बाबा आमची अशी अशी परिस्थिती अशा अशा घटना मंदिरच्यासाठी बोललेल्या आहेत. तर बिल्डरची त्यांनी वार्ता केलेली, पुन्हा त्यानंतर देतो देतो बोल काय दिलेलं नाही. त्यानंतर आमची ट्रस्टी पण जाऊन आली की मी आज देतो, उद्या देतो, परवा धावतो, असं अजून बिल्डरने आम्हाला काय आसनमधून ठेवलेलं आहे. त्यानंतर आम्ही 28 तारखेला आंदोलन केलं महेश थोराबरोबर. महेश थोराच्या संपर्कात आम्ही गेल्यामुळं आमचं महेश थोराने भरपूर काम केलेलं आहे. कुठलाही प्रश्न होऊ द्या, रस्त्याचा प्रश्न त्यांनी हाताळलेला आहे, पाण्याचा प्रश्न त्यांनी हाताळलेला आहे महेश थोरात साहेबांनी. तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला आग लागली त्या टायमाला त्यांच्याच घरात काहीतरी थोडा घटना घडल्यामुळं त्यांना इथं टाईम देता आला नाही. बाकी आमचे सहकार्य सगळ्यांनी सहकार्य केलं.
पण त्यांच्या सांगण्यानुसार तुम्ही सगळे सहकार्यांनी तिथे का मदत केलेली आहे?
हां. आणि महार साहेबांनी कसं केलं, जो लोकांचा भाड्याचा प्रश्न होता आंदोलनामध्ये ते सगळे म्हाडाचे अधिकारी आलेले, बिल्डरला पण बोलले, भाड्याचा प्रश्न त्यांनी मिटवला महेश थोरात साहेबांनी. पाण्याच्यासाठी त्यांनी काहीतरी टायमिंग घेतलेला होता महेश थोरांचा. रस्त्याबद्दल तो रस्ता जो होता आमचा मेन रस्ता, तो बंद करून दुसरा रस्ता आम्हाला ह्या साईडनं दिलेला आहे. जो आम्हाला ह्या रस्त्यातून समजा की लांब पडतं मुलांना शाळेत जाण्या वगैरे हे असं होण्याचं असं झालेलं आहे. आता जो तो रस्ता आम्हाला दिलेला आहे त्या उतारांना असं गाडी येतात जातात किंवा लहान मुलं आली किंवा गाडी रिव्हर्समध्ये घेतली तर ती दिसणार नाही, तिथं घटना घडण्याची संभावना आहे. ह्याबद्दल ते पण आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं थोरात ते बी अजून काय पुरं झालेलं नाही. आमची एकच अपेक्षा आहे की आमच्या गोरगरीब जनतेचं सुविधा कशी करायची, काय नाही करायची, हे बिल्डरचं काम आहे. बिल्डरच्या खाली जी कमिटी होती त्या कमिटीनं काय विचार नाही केला की आपले स्वतःचं पोट भरण्यासाठी बिल्डरचं काम करून हा अशा पद्धतीने दिलेला आहे. परंतु तेवढ्यातनं सगळ्या मार्फतून महेश थोरातच्या मार्फती काम होत झालेलं, आता पण त्यांच्या मार्फतीत काम होतं आहे आणि ह्याच्या पुढे पण होणार आहे. आणि महेश थोरात असा व्यक्ती आहे की लहानाचा मोठा आमच्यासमोर झालेला आहे आणि त्या माणसाने की लोकांसाठी काय करावं आपण आणि काय नाही. जे बाहेरचे माणसं येतात आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला असं देऊ तसं देऊ, असं देऊन जाता, परत काय येत नाहीत. आम्ही जर काय कामाला गेलो, तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही, तुम्ही कोण, ही सगळी असे चौकशी करा. त्याबद्दल आमचा स्थानिक माणूस आमच्यासमोर लहानाचा मोठा झाला आहे, आम्ही त्याला उमेदवारी द्यावी म्हणून आमची अपेक्षा आहे आणि आम्ही सगळे लोक जनता त्याला मताने भरपूर मतांनी निवडून आणणार आहे, हे आमची अपेक्षा आहे. मग थोरात साहेबाला हे आहे आमचं.
समस्या काय आहेत या विभागातल्या प्रामुख्याने? जर पाण्याच्या समस्या असेल किंवा इतर जे काय वॉटर मीटर, गटर ह्या ज्या समस्या प्रामुख्याने महानगरपालिका किंवा नगरपालिकांच्या क्षेत्रामध्ये असतात, तर काय समस्या आहेत तिथल्या?
बिल्डिंग विकासकने आम्हाला उभारून दिली, पण काही मूलभूत गरजा आहेत त्या आजपर्यंत आम्ही गेल्या 10 वर्ष झाले आम्ही बिल्डरसोबत, आमच्या बिल्डिंगच्या कार्यकर्त्यासोबत आम्ही सतत सातत्याने मांडतोय, पण आम्हाला कोणी इकडचा ना नगरसेवक ना कोणत्याही आमदारने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आजपर्यंत आमचं पाण्याचा प्रॉब्लेम असू दे, ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम असू दे, आमचा मेन गेट आहे, आमचा रस्ता आहे, सर्व म्हणजे जसं का एक जशी झोपडपट्टी असेल त्या प्रकारे आम्हाला तिथे राबवलं जातं. फक्त आम्हाला घर दिलं आहे, इमारत उभी करून दिले तेवढंच, अजूनपर्यंत कागदोपत्री व्यवहार अजून बाकी आहेत. म्हणजे ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत आणि ह्या नवीन बिल्डिंगमध्ये पण जे पजेशन दिलेलं आहे त्यानंतर पण ते नवीन नवीन 2-3 महिन्यामध्ये जर एका बिल्डिंगला आग लागते, मग त्या ज्या बिल्डरनी ज्या वस्तू दिल्यात इलेक्ट्रिशियनच्या असो किंवा ते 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 फायरच्या असू दे, ज्या सुरक्षेच्या ज्या काही मूलभूत गरजा त्या बरोबर दिल्या ना त्यांनी.
सुरक्षेच्या व्यवस्था.
आणि त्यासाठी आम्ही हे आज गेल्या 5 वर्षात आमच्या नगरसेवकांनी इथे कोणत्याही गोष्टीची दखलंदाजी केली नाही ना बघितलं नाही.
कोण कोण नगरसेवक होता?
रहिवासी इथे बाळकृष्ण ब्रिज आहे 3 नंबर वॉर्डला,
बरं, काय कोणत्या पक्षातून?
शिवसेना
बरं, म्हणजे आता ते शिंदेसोबत आहेत की ठाकरेंसोबत?
शिंदे शिंदे गट.
बरं,
पण आम्हाला कोणत्याच गोष्टीची इथे नोंदणी भेटली नाही, कोणत्याच गोष्टीचं इथे सहकार्य भेटलं नाही. आता आम्ही गेल्या 1 वर्षापासून आमचे जे तडफदार कार्यकर्ते आहेत सहकार विभाग क्षेत्रातले महेश थोरात साहेब, आम्ही त्यांच्यासोबत गेल्या 1 वर्षापासून मी सातत्याने काम करतोय. त्यांची बघितले आम्ही काम करण्याची पद्धत जी हुरहुरी आहे आणि धडाकी आहे ती फार चांगल्या पद्धतीने, आणि प्रशासकीय नॉलेज त्यांना एवढं आहे, कायद्याच्या त्यांना अशा ज्या बिल्डरला कागदोपत्रीने त्याला असं बिल्डरला त्यांना वाकवलेलं आहे. त्यामुळे बिल्डर आज आम्हाला येऊन आमच्याशी येऊन चर्चा करतो की तुम्हाला कोणत्या गोष्टीची काय कमतरता पडली ही आम्ही ती द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करणार, एवढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. स्वतः ते बिल्डरचे जे पार्टनर आहेत बालीभाई, त्यांनी पण आमच्यासोबत येऊन सर्व बिल्डिंगची शहानिशा केली. आता ते बोलतात की आम्ही सर्व तुम्हाला देऊ, मूलभूत ज्या गरजा आहेत आमच्या त्या तुम्हाला थोड्या थोड्या करून आम्ही उपलब्ध करून देऊ, पण तुम्हाला देऊ. ह्या ज्या आम्हाला आता एकच दिसतो ह्या नागरिकांच्या समोर एक आमचा तडफदार कार्य नेता आहे जो नगरसेवकचा इच्छुक आहे, तर आमचे महेश थोरात साहेब. बाकी अन्यथा आम्हाला कोणताही इथे लीडर आणि शांतीनगरमध्ये आजपर्यंत फक्त राजकारण झालं, समाजकार्य आजपर्यंत कधीच झालं नाही ना होणारही नाही. जर समाजकार्य आणि लोकांचं जे गरजा आहेत त्यांना जर अन्यायाविरुद्ध लढायचं असेल तर एकच ऑप्शन आहे, एकच माणूस आहे हक्काचा, तो पण आपला महेश थोरात साहेब. यांना आम्ही प्रचंडने आमची जेवढी ताकद आहे कार्यकर्त्यांमध्ये जी आहे हुरहुरी, आजपर्यंत एक वर्षामध्ये आम्ही पहिल्यापासून ओळखतो आम्ही, पण आमची जास्त ओळख नव्हती. पण या एक वर्षामध्ये त्यांच्यासोबत राहून आम्हाला बरंच काही ते नॉलेज भेटलं आहे आणि चांगला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. कोणत्याही सुखादुःखामध्ये असो किंवा काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, त्यासाठी ते धावत येणारा माणूस आहे. तो म्हणजे फक्त महेश थोरात साहेब, अन्यथा दुसरा आमच्यासाठी कोणच ऑप्शन नाही. शांतीनगरला 3 नंबर वॉर्डला एकच आहे, तो पण महेश थोरात साहेब.
बरं, बिल्डिंगच्या आग लागल्याचा तुम्ही उल्लेख केलात. आम्ही त्या बिल्डिंगमध्ये गेलो होतो, तिथल्या लोकांशी देखील बोललो होतो. सुरक्षेची काय जी व्यवस्था तिथे केली होती ती काही निकामी होती असं त्या लोकांचं म्हणणं होतं. ओसी त्यांना मिळालेली नव्हती. अशामध्ये काही लोकांचा तिथे मृत्यू देखील झाला होता. तर मृत्यू झाल्यानंतर काही कम्पेन्सेशन देण्याची एक भूमिका तिथल्या नागरिकांनी घेतली होती. बिल्डरने त्याला नकार दिला की समर्थन दिलं. त्यानंतर पुढे काय झालं? काय त्या लोकांना कम्पेन्सेशन मिळालं ज्या घरातल्या लोकांचा मृत्यू झाला होता?
नाही, अजून कंपन्सेशन असं काही मिळालं नाही त्या लोकांना. पण ते जे आग लागली त्यातून बरंचसं नुकसान झालं लोकांचं, जीवघेणी पण झालं आहे. त्यामध्ये दोघा तिघां 4-5 जण काहीतरी डेथ झाली त्यांची, पण त्यांना पण काय मिळालं नाही. आणि ह्या ज्या दुर्घटना घडतात ह्या मामूली दुर्घटना नाही. जर आपण मोठा प्रकल्प करतोय तर लोकांच्या एक सामान्य माणूस आता त्याच्याकडे fridge, washing machine, TV, पंखे हे सर्व नॉर्मली झालेत, तर त्यामुळे आपल्या त्या त्या लेवलला कोणती वायर वापरावी, हा ह्या वायरच्यामुळे झालं असेल किंवा ते लिफ्टच्या ज्या वायरला आग लागली, लिफ्टला कोणती केबल लागती हे आमच्यापेक्षा त्यांना जास्त माहीत असते ठेकेदारांना. जर त्या चुकीच्या वस्तू जर वापरल्यामुळे ही आग लागली आणि हा आज ज्या घटना घडल्या ह्या घटनामुळे पूर्णपणे जबाबदार ती लोक आहेत.
बरं, महेश थोरात यांचा म्हणजे ते देखील धावून आले होते त्या मदतीसाठी. कशा पद्धतीने त्यांनी मदत केली?
नाही, ते त्यावेळेला त्या जे घटना घडली त्यावेळी ते इथे नव्हते, ते त्यांच्या घरामध्ये एक दुर्घटना घडली होती तर त्यांच्या डेथ झालेली म्हणून ते गावी गेले होते. पण त्यांचे जेवढे सहकारी आहेत, आम्ही जेवढे त्यांच्या जे आम्ही कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत जे जॉईंट आहोत आम्ही सर्वपणे धावपळ करून ज्या काय आम्हाला करतायत त्यावेळेला आम्ही तत्पर हजर होऊन सर्वांना आम्हाला त्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न केला. काही व्हिडिओज पण आमचे आहेत तिथे, माणसं शिडी लावून फायर ब्रिगेडच्या गाडीवरती शिडी लावून काही लोकांना मी बाहेर काढलेलं आहे. काही लोकांना वरची 22 माळ्याच्या 25 माळ्याच्या टावरवरून टॅरेसवरनं बाहेर काढलेलं आहे. अशा काही आम्ही धावपळ केलेल्या आहेत. त्यामध्ये आमचे एक शिवा हे पण खूप धावपळ केले, यांनी त्यावेळेला तत्पर होते, मीही होतो. हे सर्व आमचे जेवढे कार्यकर्ते सर्व तिथे तत्पर होते.
बरोबर. महिला देखील इथे आहेत. खरं तर ह्या निवडणुकांच्या मध्ये किंवा ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्यात जास्त समस्या ह्या महिलांना फेस कराव्या लागतात. मग महागाईपासून इतर ज्या काही समस्या आहेत, महिलांशी आपण बोलणार आहोत. काय मुद्दे आहेत तिथले, काय समस्या आहेत?
मुद्दे आमची एवढी अपेक्षा आहे, आम्हाला प्यायला पाणी हवे. BMCचं बोलतात की BMCचं पाणी आहे, पण पाणी BMCचं नाही, बोरिंगचं पाणी आहे. तुम्ही पिऊन बघा. आज लहानाचे मोठे 40 वर्ष आम्ही शांतीनगरमध्ये झोपडपट्टीत राहिलो, BMCचं पाणी होतं आणि आज बिल्डिंगमध्ये येऊन आम्हाला बोरिंगचं पाणी आहे. मग आमची एवढी महेश सरांना हे आहे की आम्हाला तुम्ही नगरसेवक यावं, आमची इच्छा आहे मनापासून, आणि आम्ही त्यांना सपोर्ट पण करू. पण तुम्ही नगरसेवक झालात, आम्हाला प्यायचं पाणी, पण त्यांनी आम्हाला सपोर्ट पण भरपूर केला. आझाद ज्यांची ज्यांची भाडी नाही आली त्यांनी आझाद मैदानामध्ये उपोषण केल्यामुळे आम्हाला कमीत कमी भाडी मिळणार ही आश्वासन तरी मिळाले. आज ना उद्या आम्हाला भाडी मिळणार म्हणजे मिळणार. पण मेन मुद्दा आमचं हे मंदिर, ह्या मंदिरात आम्ही लहानाचे मोठे खेळण्यात बघण्यात करण्यात झालो. आज हे बोलले नामदेव मामा खरं आहे. आज आम्ही डोंगरीवरती हे मंदिर स्थापन झालं तेव्हा मला वाटतं मी 5 का 6 वर्षाची होती, तेव्हा आमचं चाळीत मंदिर तुम्ही येऊन बघा काय मंदिर होतं. आज आम्हाला तसंच मंदिर पाहिजे आणि तेवढंच मोठं पाहिजे आणि मंदिरात तेवढीच सुविधा आम्हाला पाहिजे.
मंदिर हे बाहेर होतं, म्हणजे आतमध्ये होतं, ते बाहेर आणलं आता रस्त्यावर आणलं.
बाहेर नव्हतं, आतमध्ये चाळीत मध्ये होतं. हो, बाहेर रोडवर आज मंदिर आणलं देवीचं आमचं, माहिती आहे. आमचं चाळीत किती मोठं मंदिर होतं, तेवढंच आम्हाला पाहिजे. आणि ज्या सुविधा मंदिर होतं त्यात पाहिजे. आणि चाळीत जेवढं आम्हाला BMCचं पाणी जे होतं ते सगळं आम्हाला BMCचं पाणी पाहिजे. आज आम्ही बोरिंगचं पाणी पितोय, बिल्डिंगमधून इथे येतो प्यायचं पाणी न्यायला आम्ही मंदिरामध्ये. विचार करा तुम्ही, रोज 20-20 लिटरचे डबे घेऊन पिण्याचं पाणी, बोरिंगचं पाणी तर पिऊ शकत नाही.
पिण्याचं पाणी.
बोरिंगचं पाणी पिऊन आम्ही आजारी पडलो, टॉन्सिलचे प्रॉब्लेम झाले. मग आम्ही रोज बिल्डिंग 3 नंबरमधून इथे येते प्यायचं पाणी न्यायला.
पाण्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय समस्या आहेत?
पाण्याच्या व्यतिरिक्त
आणि दुसरं, थोरात सरांकडून काय मागणी आहे, म्हणजे काय तुम्ही सांगाल की आम्हाला हे करून द्यायचं? पाण्याचा एक मुद्दा तुम्ही सांगितला.
आता काय सांगू, बाकी पाण्याचं सोडलं तर रोडचे आम्हाला रस्ते आम्हाला जो होता तिकडचा डायरेक्ट तो रस्ता आमचा बंद केला. हा एकच रोड रस्ता आम्हाला दिलेला आहे, मग तो पण रस्ता आहे, तो पण आम्हाला रस्ता चालू करून पाहिजे. कारण की हे रस्ते आमच्या झोपडपट्टीचे आणि आमचे रस्ते आहेत, का हे रस्त्याने विकत घेतलेले नाहीत ना. आमचं लहानपण गेलं इथे, आम्ही ज्या रस्त्यात खेळलो तेच रस्ते आज आम्हाला बंद झालेत आमच्या मुलांसाठी आणि आमच्यासाठी.
बरं. याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते तर तुम्ही त्यांच्याकडे काही प्रस्ताव किंवा त्यांच्याशी काय बोलणी, काय मागणी, काय भूमिका त्यांनी मांडली का या विषयावर?
नाही, त्यांच्याशी आमचं काय बोलणंच नाही झालेलं जेव्हापासून ते शिंदे गटात गेले तेव्हापासून.
म्हणजे लोकांशी संपर्क सोडला त्यांनी.
सोडला त्यांनी. ते बोलतात की तुम्ही आमच्या गटात या, आज आम्हाला नाहीच जायचं ना, आम्ही त्यांच्याशी संपर्क का करायचा?
तुम्ही जर त्यांच्यासोबत गेलात तरच ते तुमची कामं करणार असं काय बोललेत का ते?
नाही, अजून तर असे नाही बोलले, पण तो आपला निर्णय ना स्वतःच, आपण कोणासोबत जायचं ते असं आहे. मग आम्हाला नाही पटलं, आम्ही त्यांच्यासोबत नाही गेलो, म्हणून तो विषय तिथेच क्लोज.
बरं, तर ह्या शांतीनगर परिसरामध्ये लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत. वॉर्ड क्रमांक 3 आहे हा आणि इथून एक सातत्याने जे नाव लोकांमधून चर्चेत येत आहे ते म्हणजे महेश थोरात. आता महेश थोरात ह्यांच्याकडे ते मुद्दे सगळे पोहोचलेत का, ते या मुद्द्यांच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घोषित झाल्यानंतर त्वरितच ह्या सगळे सगळे जे मुद्दे जे आजपर्यंत स्थानिक स्तरावरती होते ते पुन्हा एकदा वर येतील आणि त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होईल. आपण महेश थोरात यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत, त्यांच्याशी हे या मुद्द्यांवरती, या समस्यांवरती चर्चा करणार आहोत. ते काय म्हणतात ते बघूया. थोरात साहेब, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं धन्यवाद की आपण या ठिकाणी माझ्याशी चर्चा करण्यासाठी आलात. माझं नाव महेश थोरात. मी वॉर्ड क्रमांक 3मध्ये शांतीनगर इकडचा रहिवासी आहे. तसेच शांतीनगर डोंगरी ही खूप आधीपासून स्लम एरिया आणि जिथे दुर्लक्ष झालेलं आहे असा एरिया असल्यामुळे तिकडच्या लोकांकडे आधीपासूनच सुरुवातीपासून मूलभूत गरजा, पाण्याची समस्या म्हणा, गटारांची समस्या म्हणा, रस्त्यांची समस्या म्हणा, ह्या एक मूलभूत समस्यांकडून ही लोकं खूप वर्षानुवर्ष त्रासलेली आहेत आणि त्यापैकी मी एक आहे की ह्या समस्येमधून मी स्वतः तिथून स्ट्रगल केलेलं आहे आणि या स्ट्रगल करून आज इथपर्यंत पोचलेलो आहे.
बरोबर.
मी स्वतः व्यवसायाने एक प्रमाणित लेखापरीक्षक आहे, जो सहकार क्षेत्रामध्ये <clears throat> काम करतो आहे. सहकार क्षेत्रामध्ये खूप काम केल्यानंतर सहकार गृहनिर्माण संस्थांचा मी सल्लागार म्हणून काम करतो आणि त्यामुळे त्या सहकारी संस्थांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ह्या आमच्या स्लममधील लोकांच्या आहेत असं समजून त्यांच्याशी ताळमेळ माझा आहे आणि त्यांच्याशी माझी नाळ जुळलेली असल्यामुळे मी त्यांच्या समस्यांना एक कुठेतरी कुठेतरी त्यांना न्याय मिळवण्यासाठी माझा प्रयत्न चाललेला आहे.
बरं.
आणि
नाही, प्रश्न असा आहे की शांतीनगर हा अगोदर स्लम एरिया होता, म्हणजे ज्याला मराठीमध्ये झोपडपट्टी म्हणतात.
झोपडपट्टी
त्यावेळी त्यांच्या ज्या समस्या होत्या, तर असं म्हटलं जातं की बिल्डिंग झाल्यानंतर त्या समस्या राहणार नाहीत, तुम्हाला चांगलं जीवन मिळेल, तुमचं जी लाईफस्टाईल आहे ती चांगली होईल. परंतु झोपडपट्टीमधून बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर देखील जर त्याच समस्या आहेत तर त्याकडे कसं बघताय तुम्ही?
एक खूप चांगला प्रश्न आहे तुमचा.
की आधीच झोपडपट्टी होती ती आपण म्हणतो ना की एक आडवी झोपडपट्टी होती, पण एक आता एक सरकारने एक उभी झोपडपट्टी तयार केली असं माझं म्हणणं आहे.
आता उभी झोपडपट्टी केली.
कारण की त्या झोपडपट्टीमध्ये जेव्हा आम्हाला पाण्याचा प्रश्न होता, आम्हाला गटाराचा प्रश्न होता, ड्रेनेजचा प्रश्न होता, तसाच प्रश्न आजही या सरकारने आपल्याला झोपडपट्टी मुक्त शहर मुंबई शहर करायचं आपण एक हे केलेलं आहे, अभियान घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ह्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्याचा अभाव असल्यामुळे तिथे खंत वाटते. आमच्या जसं शांतीनगर डोंगरीमध्ये बघायला गेलात तर पाण्याची खूप मोठी प्रश्न आहे. आज लिफ्ट 3-3 लिफ्ट असूनसुद्धा तिन्ही लिफ्ट बंद असतात, म्हणजे लोकांनी चालत वर जायचं आहे.
किती माळ्याच्या बिल्डिंग आहेत?
22 माळ्याच्या इमारती आहेत, इमारती 6 इमारती आहेत, त्याच्यामधल्या काही 3 इमारतींना आताच 3 महिन्यापूर्वी पजेशन दिले आहे. म्हणजे त्या 3 महिन्यापूर्वी पजेशन दिल्यानंतरसुद्धा लोकांना पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे. पूर्ण ग्राउंडला जो अंडरग्राऊंड जो फ्लोअर आहे त्याच्यामध्ये आतासुद्धा ड्रेनेजचे पाईपलाईन आत्ता फुटलेले आहेत 3 महिने पजेशन देऊन झाल्यानंतरसुद्धा. म्हणजे एवढ्या सगळ्या परिस्थिती आहे, लोकांना मूलभूत रस्ता नाही आहे, चांगला रस्ता नाही आहे, यासाठी आमची इथे धडपड सुरू आहे. ड्रेनेजची लाईन, पाण्याची लाईन हे एकत्र आहेत. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही गरिबांना तुम्ही जर गृहीतच धरणार असाल तर त्याच्यासाठी माझा लढा नेहमी चालू असणार. महेश थोरात हा शांतीनगरच्या रहिवाशासाठी नेहमी सदैव तयार असणार.
लोकांशी आम्ही तिथे बोलल्यानंतर महिलांकडून विशेष करून एक समस्या पुढे आली, ती म्हणजे पाण्याची. महिलांचं म्हणणं होतं की झोपडपट्टीमध्ये आम्ही राहत होतो त्यावेळी आम्हाला BMCचं पाणी मिळत होतं, परंतु आता आम्ही बिल्डिंगमध्ये गेलो आहे, BMCचं पाणी येत नाही आहे, महानगरपालिकेचं पाणी बोरिंगचं येत आहे. तर ह्या समस्यांकडे कसं बघताय आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न आहेत आपले?
आत्ताच्या प्रश्नाचं जे आहे ते सोल्युशन मी काढलेलं आहे. मागच्याच महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये 16 ते 17 या दरम्यान मी आझाद मैदानाला ह्याच मागणीला धरून मी आंदोलन उपोषणाला बसलो होतो. 2 दिवसांचे माझं लाक्षणिक उपोषण होतं आणि याच उपोषणाला धरून SRAच्या सर्व अधिकाऱ्यांनी विकासकाबरोबर पहिल्यांदा बैठक झाली आमची. ही बैठक येणाऱ्या 15 वर्षामध्ये जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामधली ही पहिली बैठक असेल ज्याच्यामध्ये विकासक आणि स्थानिक रहिवासी आणि SRAचे अधिकारी यांची मिलन आलं असेल. त्याच्यामध्ये आमच्या ज्या मुंबईचे अध्यक्ष आहेत खासदार वर्षाताई गायकवाड यांचं मोलाचं सहकार्य मला मिळालं की त्यांचे जर साथ नसती तर माझं इथपर्यंत उपोषणाला मला साथ मिळाली नसती, माझ्याकडे एवढं ही गोष्ट लोकांच्या समस्या मी SRAपर्यंत पोहोचू शकलो नसतो. म्हणजे तिथे मोर्चा झाला, आंदोलनं झाली, त्यानंतर SRAच्या अधिकाऱ्यांनी बिल्डरला सांगितलं की तुम्ही यांच्या पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न हा लवकरात लवकर मार्गी काढावा, तसं इतिवृत्त त्यांनी तयार केलेलं आहे आणि ह्या 15 ते 20 दिवसामध्ये ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं आश्वासन ह्या विकासकाने SRAच्या अधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
मंदिरातला घेऊन देखील एक प्रश्न आहे. जे तुळजाभवानीचं मंदिर आहे त्यांचं म्हणणं आहे की अगोदर आतमध्ये होतं, आता ते अगदी रस्त्यावर येऊन ठेपलेलं आहे.
म्हणजे इमारतीच्या समोर देखील काही मंदिरांची व्यवस्था केलेली आहे, परंतु नागरिकांचं म्हणणं आहे की तिथे आम्हाला मंदिर नको आहे. त्यांची ती वेगळी काही कारणं आहेत. ह्या समस्येला कसं सोडवणार?
आता SRAचा जो प्लॅन असेल त्यानुसार त्यांची रचना केलेली असते, प्लॅन तिथे बसवलं असतं, मंदिर बसवलेलं असतं. परंतु जे तुळजाभवानी मंदिर आहे हे मंदिर आमच्या एक शांतीनगरच्या रहिवाशांचा एक आस्थेचा खूप मोठा विषय आहे आणि ही तुळजाभवानी मंदिर म्हणजे अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि मुंबईमध्ये कुठेही मंदिर नसलं तरी हे स्वयंभू तुळजाभवानी मंदिर आहे. आणि विकासकाने ते मंदिर जेव्हा डिमॉलिश केलं त्यावेळेस त्यांनी स्वतः आश्वासन दिलं होतं की मुंबईमध्ये कुठेही असं एक मंदिर नसेल त्याप्रमाणे मंदिर तुम्हाला मी स्वतंत्र मंदिर इथे बांधून देईल. आणि त्या उपोषणामध्ये आमचा हाही एक विषय होता की मंदिराला स्वतंत्र जागा दिली पाहिजे आणि तिथे एक असं भव्य मंदिर बांधून तुम्ही द्याल असं आम्ही अपेक्षा करतो. तोच विषय SRA प्राधिकरणासमोर मांडला. आम्ही विकासकाशी चर्चा करू तर विकासकाने त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि त्याच्यासाठी जागा वगैरे दाखवण्याचा प्रयत्न हे 15 दिवसामध्ये विकासकांमार्फत होणार आहे आणि त्यानंतरच आम्ही त्याच्यावर जर आमच्या नागरिकांचं आणि भाविकांचं जर समाधान झालं तरच त्या मंदिराचं आम्ही पुढे होकार करून ते मंदिर भव्य दिव्य होईल याच्यासाठी माझा प्रयत्न असेल. आणि सध्या अजूनही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे की ह्या मंदिरासाठी मला गेल्या 6 महिन्यापूर्वी मला मंदिराचा अध्यक्ष म्हणून सेवा करण्याची त्यांनी मला संधी दिलेली आहे. त्यामुळे आता मंदिराचा एक अध्यक्ष म्हणून माझं खूप मोठं कर्तव्य आणि माझ्यावर जबाबदारी आलेली आहे की त्यांचं आईचं एक तुळजाभवानी मातेचं एक मंदिर बनवून तिथे भव्य दिव्य मंदिर मुंबईत कुठेही नसेल असं मंदिर तिथे आपण तयार करून घ्यायचं आहे.
कालपर्यंत आंदोलन तुम्ही करत होतात लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. आता एक संधी आलेली आहे, महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील, संधी आली आहे की लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आंदोलन न करता सोडवण्यासाठी प्रमुख भूमिका घेणं आणि ते सोडवण्यासाठी काम करणं नगरसेवक म्हणून, तर ही संधी आलेली आहे. काय या संधीचा उपयोग करण्यासाठी तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात का? कारण लोकांची तशी तुमच्याकडून अपेक्षा आहे.
एक बघायला गेलं तर मी प्रोफेशनली सहकार तज्ज्ञ म्हणून मी काम करतो आहे. गृहनिर्माण संस्थांचं मी एक तज्ज्ञ म्हणून काम करत असताना माझ्या प्रोफेशनलमधून मी तरीसुद्धा लोकांची ही अपेक्षा आहे की आम्हाला तुमच्यासारखा व्यक्ती ते नगरसेवक म्हणून मिळाला किंवा एक पद मिळालं किंवा एक हे झालं. आतापर्यंत खूप लोकप्रतिनिधी होऊन गेले पण त्यांच्याकडून आमच्या ज्या अपेक्षा होत्या, रहिवाशांच्या अपेक्षा होत्या, त्या पूर्ण होताना दिसत नाही. त्यामुळे आज रहिवाशांकडून माझ्याकडून एक अपेक्षा झालेली आहे, त्यांना घरातला माणूस असल्यासारखं वाटतंय. आणि मागेच झालेल्या एका चर्चेमध्ये, मीटिंगमध्ये लोकांनी सर्वांना आग्रहाने मला सांगितले की दादा तुम्ही जर नगरसेवक पदासाठी उभे राहिलात तर आमचा संपूर्ण जनकल्याणचा एक गट्टा पाठिंबा तुम्हाला असेल. आणि तुम्ही जर सर्वे केला असेल तर जनकल्याणमध्ये 2200 घरं आहेत जे स्लम आहेत आणि ह्या 2200 घरामधून बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा एकट्टा मला पाठिंबा आहे. शांतीनगर डोंगरीमधून लोकांचा आहे की आम्हाला आमच्या हक्काचा आणि आतापर्यंत जे शांतीनगरला दुर्लक्षित केलेलं आहे त्यामुळे शांतीनगरमधून एखादा उमेदवार द्यावा अशी सर्वांची इच्छा आहे. आणि त्यांनी सर्वांनी मला उमेदवार म्हणून नगरसेवक म्हणून आपण उभं राहावं आणि आपण नगरसेवक म्हणून निवडून आले एवढी गॅरंटी त्यांनी स्वतःहून सांगितले की आम्ही तुमच्यासाठी सदैव दिवसरात्र काम करण्यासाठी सुद्धा तयार आहोत. आणि हे मी स्वतः न बोलता तुम्ही स्वतः सर्वे केला असेल, त्याच्यातून तुम्हाला दिसत असेल.
ते लोकांच्या त्याच भावना आहेत, परंतु हे करत असताना त्याची एक प्रोसेस आहे की उमेदवारी मिळाली पाहिजे, मग ती पक्षाची असेल किंवा अपक्ष म्हणून, त्यानंतर ती निवडणूक लढवली पाहिजे. तर त्या पद्धतीचं काय तुमची तयारी चालू आहे का पक्षाकडून, अपक्ष अशी काय तयारी आहे का?
हां, मी congress पक्षाकडून मुंबई congress अध्यक्ष वर्षाताई गायकवाड असतील किंवा आमचे प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस साहेब असतील, तसेच आमचे तुषारदादा असतील, आमच्या शीतलताई म्हात्रे असतील, यांच्या संपर्कात आहे आणि मुंबई काँग्रेसकडून मला नक्कीच संधी मिळेल अशी मला आशा आहे. कारण की माझं काम, मी एक तरुण नेतृत्व आहे आणि राहुल गांधीची जी इच्छा आहे की राजकारणामध्ये तरुणांनी आणि सुशिक्षित तरुणांनी यावं आणि त्याच्याशिवाय हा बदलाव शक्य होणार नाही, असं जे आमचे मार्गदर्शक राहुल गांधी साहेब जे आहेत, जे आमच्या काँग्रेसचे यूथ नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसची पूर्ण लढाई चालू आहे. आता वोट चोरी अभियान आहे, यांना सर्वांना टक्कर देण्यासाठी तरुणांनी खरंच मैदानात उतरणं गरजेचं आहे. आणि जर भविष्यामध्ये मुंबईमध्ये congress स्ट्रॉंग करायची असेल तर तरुणांचं त्यासाठी खूप मोठं योगदान लागणार आहे. आणि तरुण जोपर्यंत याच्यामध्ये रस्त्यावर उतरणार नाहीत तोपर्यंत आपण जी चाललेली आता जे बघतोय आपण मुंबईमध्ये म्हणा, महाराष्ट्रात म्हणा किंवा संपूर्ण देशभर जे काही स्वतःची मनमानी चालू आहे ती जर आपल्याला बंद करायची असेल तर तरुणांनी ह्या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात उतरणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपण फक्त आपलं घर भलं आणि मी भला म्हणून असं चालणार नाही, कारण की समाजासुद्धा आपण काही देणं लागतो. मी स्वतः शांतीनगरमध्ये एका झोपडपट्टीतून आलेला मुलगा आहे, त्यामुळे मी सुद्धा समाजासाठी काही देणं लागतो. आणि मी फक्त एका खुर्चीत बसून नाही तर मी रस्त्यावर लढणारा, रस्त्यावर उतरणारा आणि चळवळीत उतरणारा कार्यकर्ता असल्यामुळे मी स्वतः लहुजी वस्ताद प्रतिष्ठान या संस्थेमार्फत अण्णाभाऊ साठे यांच्या जे गुरुवर्य होते लहुजी वस्ताद साळवे यांच्या संघटनेमार्फत मी स्वतः काम करतो आहे. आणि माझ्या समाजसेवा गेली 10 वर्ष मी आहे. माझं वय जरी 34 असलं तरी मी 12वीत असल्यापासून या समाजसेवेमध्ये आहे, कारण की चळवळीशी मी जुळलेलो आहे आणि लहुजी वस्ताद प्रतिष्ठानच्या मार्फत माझं काम चालूच असतं, समाजसेवा ही चालूच असते. त्यामुळे आणि नागरिकांना, जनतेला, शांतीनगरच्या जनतेला हे माहीत आहे. तसेच माझ्या विभागामध्ये वॉर्ड नंबर 3मध्ये केतकीपाडा, धारखाडी हा एक खूप मोठा विभाग आहे जो फॉरेस्टमध्ये आहे. फॉरेस्टमध्ये असताना त्यांना आता बेघर करण्याची ते तयारी राज्य शासनाने सुरू केलेली आहे. म्हणजे बघायला गेलं तर राज्य शासन, सरकार त्यांचंच, आमदार त्यांचे, नगरसेवक त्यांचे, तरीसुद्धा आमच्या केतकीपाड्याच्या रहिवाशांना आतापर्यंत पाणी मिळू शकलं नाही, आतापर्यंत विजेची व्यवस्था नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी मला वाटतं की आपल्याला एक वेगळा उमेदवार, एक congress पक्षाचा तरुण तडफदार उमेदवार कोणीही असो, पक्ष ज्याच्यावर जबाबदारी देईल त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत, पण एक नवीन चेहरा इथे येणं गरजेचं आहे आणि त्याच्यामार्फतच इथे काहीतरी बदल होईल असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, आशिष शेलार यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की मुंबईचा महापौर मराठी होईल का, तर त्यावर त्यांनी गोल फिरवून उत्तर दिलं की हिंदू होईल. मग ते मराठी होईल की अमराठी होईल हे त्यांनी स्पष्ट काही केलेलं नाही आहे. परंतु ज्या पद्धतीचं आता सध्या वातावरण आहे मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात आपल्या वॉर्डचं जर चर्चा करायची झाली, शांतीनगर डोंगरी आणि हा जो वॉर्ड क्रमांक 3 आहे त्यामध्ये मराठी तरुण किंवा मराठी नगरसेवक, भावी नगरसेवक मराठी उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघतायत आणि ही जी मराठी मतांची कमतरता गेल्या काही वर्षांमध्ये काँग्रेसला जाणवते, तर तुमच्या माध्यमातून ती कमतरता किंवा ती कमी भरून काढण्यासाठी लोक तुमच्याकडे बघतायत.
नक्कीच. आतापर्यंत काँग्रेसकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आमच्या वॉर्ड नंबर 3मध्ये असंच आहे, पण congress हा सर्वधर्मीय पक्ष आहे. काँग्रेसमध्ये कधीच धर्म, जात पात किंवा तुम्ही मराठी, मुस्लिम, भैया, UP वगैरे असा कुठलाही जातीभेद आतापर्यंत होत नाही आणि होणारही नाही, याची दक्षता आमचे वर्षाताई गायकवाड ह्या नेहमी घेत असतात. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही निर्णय ताई घेईल, परंतु नक्कीच मी आश्वासन देतो की मी जे काही लोकांच्या अपेक्षा आहेत की मराठी उमेदवार म्हणून जे काही ज्यांनी हातात घेतलेलं आहे की मराठी वोटर आमच्याकडेच आहेत, हा जो ठपका आहे तो मी निश्चित दूर करण्याचा प्रयत्न करेल. कारण की मराठी उमेदवार जे तुम्ही बघताय की वॉर्ड नंबर 3मधील मराठी जे नागरिक आहेत किंवा मराठी वोटर्स आहेत ते नक्कीच माझ्या बाजूने विचार करतील, कारण की त्यांना माहीत आहे महेश थोरात हे त्यांच्यासाठी कुठेतरी काही बदल घडवून आणण्यासाठी त्यांना एक आशा आहे. आणि मराठी मतदार, दलित मतदार हे नक्कीच आपल्या बाजूने फिरवण्याचा माझा 100% प्रयत्न असणार आहे, ते नक्की फिरतील.
धन्यवाद सर मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.